नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काल आपण गणितातला एक महत्त्वाचा चॅप्टर शेकडेवारी बघितलाय आणि आज आपण तसाच एक महत्त्वपूर्ण भाग जो की प्रत्येक परीक्षेला तुम्हाला मार्क मिळवून देत असतो असा भाग बघणार आहोत, ज्याचं नाव आहे सरासरी. काय आहे? सरासरी, ॲव्हरेज. लक्षात ठेवा, सरासरी. बघा, तुम्हाला प्रत्येक परीक्षेला ना वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न विचारले जातात. आता मग ते कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे, कशा पद्धतीने विचारलाय हे काही माहिती नाही, बरोबर आहे. प्रश्न प्रत्येक सारखाच असतो, फक्त त्याची पद्धत वेगवेगळी असते. वेगवेगळ्या टाईपमध्ये ते तुम्हाला काय करतात, तुमच्या डोक्याला थोडंसं तर्क लावावा लागतो आणि तो प्रश्न लगेचच सुटतो, बरोबर आहे. अशीच आपण काही सरासरीची उदाहरणे बघूया, जे करून तुम्हाला परीक्षेमध्ये कमीत कमी वेळेत चांगला आउटपुट मिळवून देतील आणि ते तुम्हाला उपयोगी पडतील. तर बघूया आपण सरासरी. हा बघा, तुम्हाला काय दिले, पहिल्या पाच मूळ संख्यांची सरासरी काढा. सिंपल प्रश्न दिलाय. या पाच संख्यांची सरासरी काढायची आहे. पहिल्या पाच मूळ संख्या कोणत्या? सरासरी बरोबर सर्व संख्यांची बेरीज, सर्व संख्यांची काय बेरीज भागिले किती संख्या येतात पाच, एकूण संख्या, एकूण संख्या बरोबर सर्व संख्यांची बेरीज म्हणजे किती, दोन, तीन, पाच, सात, अकरा या मूळ संख्या घेतल्या आपण सुरुवातीच्या. आणि एकूण संख्या किती आहे त्या वरच्या पाच आहेत, म्हणून जशाला तसं पाच घेतलं. या सगळ्याची बेरीज करून घेऊ. दोन आणि तीन पाच, पाच आणि पाच दहा, दहा सात सतरा आणि अकरा अठ्ठावीस भागिले पाच ला पाच बरोबर ह्या पाच आणि अठ्ठावीस ला भाग घालू, पाचा पाचा पंचवीस बरोबर उरले किती तीन, काहीच नाही म्हणून दशांश दिला, शून्य वाढून घेतला, तीन तीस झालं, पाच सख तीस, म्हणून सरासरी किती आली, सरासरी बरोबर पाच पॉईंट सहा. उत्तर बघा मित्रांनो, काय दिले, पहिल्या दहा समसंख्यांची सरासरी काढा. म्हणजे पहिल्या दहा संख्यांची म्हणजे सूत्र काय तेच, सरासरी बरोबर किती येतात पहिल्या एकूण संख्येची बेरीज. सरासरी बरोबर काय करू आपण, एकूण संख्यांची बेरीज भागिले किती संख्या येतात? एकूण संख्या बरोबर. एकूण संख्यांची बेरीज किती? दहा. दहा कोणत्या? सम. मग सुरुवात दोन, चार, सहा, आठ, दहा, किती? बारा, चौदा, सोळा, किती झाले? दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, सोळा, अठरा आणि हे वीस भागिले किती? एकूण संख्या किती येतात? दहा येतात, म्हणून दहाला दहा बरोबर. ह्या वरच्याची बेरीज करून घेऊ आता. ह्या सगळ्यांची बेरीज दोन आणि चार, सहा, सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ, हे आता सगळं करून घेत राहा. ह्या सगळ्यांची बेरीज काय येते? एकशे दहा भागिले दहा. ह्या दहा न भाग जाते का? दहा एक दहा, दहा अकरा, अकरा एकशे दहा, म्हणजे अकराचा भाग चालू आहे. तर सगळ्या संख्यांची सरासरी काढा म्हणलं होतं आपल्याला, म्हणून सरासरी बरोबर अकरा. सोपं आहे की नाही? हा, सोपंच आहे. बघा मित्रांनो, काय दिले आपल्याला? तीन, अकरा, एकोणीस, सत्तावीस, पस्तीस, डॅश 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 दोनशे अकरा पर्यंतच्या मालिकेतील सर्व संख्यांची सरासरी काढा म्हणले, बरोबर? एवढ्या मोठ्या संख्या येतात, आपल्याला काढायचे काय? सरासरी. एक नंबर सोपं गणित आहे, अवघड आहे का नाही? बघा सरासरीचं सूत्र लिहितो आपण. सरासरी बरोबर काय करायचं असल्या टाईपमध्ये पहिली संख्या घ्यायची, शेवटची घ्यायची संख्या घ्यायची. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, हे लक्षात ठेवा, शेवटची संख्या आणि ह्याला काय द्यायचं भाग? भागिले दोन. हा सोपा आहे. मग सरासरी बरोबर पहिली संख्या किती आहे बाबा? तीन आहे, बरोबर. आणि शेवटची संख्या काय आहे? दोनशे अकरा, भागाकारात काय आहे? दोन. म्हणून सरासरीला सरासरी बरोबर ह्याची बेरीज दोनशे अकरा आणि तीन दोनशे चौदा भागिले दोन. मग ह्या दोन न कटवाकटी करून बे एक बे, बे सत्ती चौदा, सरासरी किती आली भाऊ? सतरा. आहे का नाही सोपं? अवघड आहे का काही? काहीच नाही, फक्त मनाची भीती आणि चुका करू किती. बघा मित्रांनो, काय दिले आपल्याला? क्रमवार नऊ विषम संख्यांची सरासरी पंचावन्न आहे. किती आहे? पंचावन्न. कशाची? नऊ क्रमवार विषम संख्यांची बेरीज, सॉरी सरासरी. तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती म्हणले? सोपं आहे हे तर सगळ्यात सोपं, एका वळीत उत्तर आहे. बघा आपल्याला अशा टाईपचा जर प्रश्न आला तर काय करू आपण? सगळ्या जे नऊ विषम नैसर्गिक संख्या आहेत ना ते एकत्रित धरूत आपण. कुठं? पंचावन्न पासून नऊ म्हणले, चार अलीकडे चार पलीकडे. पंचावन्न कुठं असलं पाहिजे? मधात. चार अलीकडे चार पलीकडे. बघा आपण काय करू, ह्याला पंचावन्न इथं लिहून घेऊ.
बरोबर, कॉमा कॉमा. पंचावन्नच्या अलीकडची मूळ विषम संख्या कोणती? त्रेपन्न. त्याच्या अलीकडची एकावन्न, त्याच्या अलीकडची किती? एकोणपन्नास. एक दोन तीन, अजून एक सत्तेचाळीस, बरोबर. हे म्हणजे मधोमध येईल. पंचावन्नच्या नंतरची कोणती? सत्तावन्न, नंतरची एकोणसाठ, नंतरची एकसष्ट, त्याच्यानंतरची त्रेसष्ट. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ विषम नैसर्गिक संख्या आहे. ह्याच्यात सगळ्यात मोठं कोणतं दिसाले भाऊ? त्रेसष्ट दिसाले. म्हणून सर्वात मोठी संख्या, मोठी संख्या बरोबर किती? त्रेसष्ट. आहे का नाही सोपं? आहे का नाही? एकदम इझी आहे की नाही? हा, असं ट्रिक लावायची आणि चटकून करायचं. लय बी ट्रिक लावत बसू नका अगोदर, अगोदर समजून घ्या आणि समजलं मग बरोबर टप्प्यात कार्यक्रम करायचा, याचा सोडायचं काहीच नाही. ओके. हा बघा अजून एक प्रश्न दिलाय, आठच्या पहिल्या आठ गुणकांची सरासरी काढा. म्हणजे आठच्या पाड्यात येणारी संख्या, गुणक म्हणजे आठ न भाग जाते त्याला अशी. मग काय करायचं? आठच्या गुणकांची सरासरी काढा म्हणजे पहिली संख्या आणि शेवटची संख्या पकडायची आठ, आठी आठी चौसष्ट, म्हणजे शेवटचं काय झालं? चौसष्ट झालं. पहिली काय झाली? आठ झाली. डिवाइड, आता बघू, हे सांगतो मी तुम्हाला. हा सरासरी काढा म्हणजे बरं ठीक आहे, सरासरी काढा म्हणजे बघू आपण. बघा आता इकडे सरासरी बरोबर मी काय सांगलो होतो, असल्या लांबट लचक आले की पहिली संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले किती? दोन. पहिली संख्या काय भाऊ? आठ न भाग जाणारी आठ. हा त्याच्यानंतर शेवटची काय? आठ गुणक, आठच्या पहिल्या आठ गुणकांची म्हणजे आठच्या म्हणजे आठच्या पटीत आठी आठी चौसष्ट, किती? चौसष्ट. भागाकारातलं दोन जशाला तसं काय आलं? आठ आणि चार बारा आणि हातचाला एक म्हणजे किती झालं? बहात्तर. बहात्तर भागिले दोन, दोन बहात्तरला भाग जाते का? जात असेल बघा.
बघा, या दोन न बहात्तरला भाग जाते का? जाते. बघा कसं, बे त्रिक सहा, एक उरला बारा झाले, बे सख बारा, म्हणून सरासरी बरोबर किती आहे भाऊ? छत्तीस. आलं लक्षात? आठच्या पहिल्या आठ गुणकांची सरासरी बरोबर छत्तीस, लक्षात ठेवा. तीन संख्यांची सरासरी तीस असून, किती असून? तीस असून पहिल्या सॉरी पहिली संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा सहाने लहान आहे, सहाने लहान आहे व तिसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा तीनने मोठी आहे, तर पहिली संख्या शोधा. खूप सोपं गणित आहे, थोडंसं मोठं दिसतंय पण खूप सोपं गणित आहे. बघा, हा समजा पहिली संख्या बरोबर काय दिले? पहिली संख्या आपल्याला सहाने लहान आहे म्हणजे एक्स मायनस सहा, ऑटोमॅटिक दुसरी संख्या लक्षात येईल तुमच्या बरोबर एक्स, आणि तिसरी संख्या दिले, तिसरी संख्या बरोबर एक्स मायनस सहा प्लस तीन न मोठी आहे पहिल्यापेक्षा, म्हणून एक्स मायनस सहा पहिलीपेक्षा किती मोठी आहे? तीन न मोठी आहे. मग आता बघा मोठ्याचं इथं बी कटतंय, एक्स मायनस प्लस मायनस म्हणजे मायनस तीन आलं मोठ्याचं चिन्ह, मग तिसरी संख्या बी भेटली आपल्याला, पहिली बी भेटली आणि दुसरी बी भेटली, बरोबर आहे. म्हणून ह्याला काय करू आपण, सरासरीच्या सूत्रात ठेवू. सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, एकूण संख्या शॉर्ट फॉर्म मध्ये लिहितोय मी. हा बघा, पहिली काय आहे? एक्स मायनस सहा अधिक एक्स अधिक एक्स मायनस तीन भागिले एकूण संख्या किती झाल्या? तीन. पण इथे एक काय दिले संख्या, तीन संख्यांची सरासरी बरोबर तीस दिले इथं आपल्याला, काय दिले? तीस दिले. म्हणून हा या तीन आपण काय करू, डायरेक्ट गुणाकारातलं भागाकारामध्ये घेऊन जाऊ. हम्म म्हणून बघा काय आहे, एक्स एक्स एक्स, किती एक्स आहे? तीन एक्स. मोठ्या चिन्ह कोणता आहे? प्लस मायनस मायनस सहा म्हणजे मायनस मायनस प्लस होईल, बेरीज होईल, मोठ्याचं चिन्ह इथं आलं नऊ बरोबर, इकडलं गुणाकारातलं तीन पुढे गेलं, हे भागाकारातलं तीन पुढे कुठे गेलं? गुणाकारात तीन, तीस गुणिले तीन. म्हणून हे काय आहे आता बघा आपल्याला काढायचं आहे. बोल.
थोडं पलीकडे इकडे इकडून कळलं की त्याला. हा बघा, म्हणून एक्स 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 किती आहे? तीन एक्स आहे, बरोबर. Plus plus minus minus plus, मोठ्याचं चिन्ह नऊ भागिले इथं डायरेक्टच करतो आता स्टेप. इथलं गुणाकार भागाकारातलं पुढे जाऊन गुणाकारात तीस गुणिले तीन, म्हणून तीन एक्स ला तीन एक्स इकडे जशाला तसं ठेवा, तीस त्रिक नव्वद झालं, नव्वद इकडचं प्लस मायनस नऊ पुढे जाऊन प्लस नऊ झालं, म्हणजे काय तीन एक्स बरोबर नव्वद प्लस नऊ नव्याण्णव, म्हणून एक्स बरोबर इकडचं एक्स ला एक्स ठेवा, इथलं गुणाकारातलं तीन पुढे भागाकारात नव्याण्णव भागिले तीन, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ म्हणजे भाग कितीचा बसाला एक्स बरोबर तेहतीस. काय भेटली आपल्याला? हे दुसरी संख्या भेटली, पण विचारलंय काय आपल्याला? पहिली संख्या शोधा, म्हणून पहिली संख्या बरोबर पहिली संख्या काय? एक्स मायनस सहा, एक्स मायनस सहा, एक्स म्हणजे किती आले? तेहतीस, तेहतीस मायनस सहा, तेहतीस मधून सहा गेले, उरले किती? सत्तावीस. मग पहिली संख्या काय झाली? सत्तावीस. भेटलं. खूप सोप्यात सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला मी तुम्हाला, लक्षात ठेवा, समजून घ्या. बघा, असल्या एवढ्या मोठ्या पद्धतीचं गणित आले तुम्हाला, घाबरायची गरज आहे का? घाबरायची गरज नाही. अतिशय सोप्यात सोप्या पद्धतीनं काय म्हणले, एका महाविद्यालयीन प्रवेश परीक्षेत वर्गातील सर्व तीस मुलांनी मिळवलेले सरासरी गुण हे वर्गातील सर्व वीस मुलींनी मिळवलेल्या सरासरी गुणापेक्षा पाचने कमी आहेत. तर जर संपूर्ण वर्गाचे सरासरी गुण पंचवीस असतील तर त्या मुलांच्या सरासरी गुणाचे मुलीच्या सरासरी गुणांशी होणारे गुणोत्तर काढा. एकदम सोपं गणित आहे. बघा, समजा समजा मुलींच्या मुलींच्या गुणांची सरासरी बरोबर एक्स आणि मुलांच्या मुलांच्या गुणांची सरासरी बरोबर किती न कमी? पाच न, म्हणजे एक्स मायनस पाच. आलं लक्षात एवढं? हा बघा काय सांगले आपल्याला, वी तीस मुलांनी आणि वीस मुलींनी, बरोबर आहे. आपल्याकडे एक समीकरण तयार होते. आपण काय करू, सोपं सरासरी बघू. सरासरी बरोबर एकूण मुली अधिक एकूण मुलं. एकूण आपण काय करू सरासरी म्हणून बघा, एकूण मुली, एकूण मुली किती आहेत? वीस, आणि त्याची काय आपल्याकडे एक्स व्हॅल्यू आहे, आणि अधिकला अधिक हे अधिक, इथलं अधिक कुठून आलं. आता एकूण मुलं किती आहेत आपल्याकडे? तीस आहेत. आणि मुलं काय धरलं आपण? एक्स मायनस पाच बरोबर आपल्याला काय दिलं टोटल संख्या किती, विद्यार्थी किती आहेत? पन्नास. संपूर्ण वर्गाची सरासरी किती आली आपल्याकडे? पंचवीस आले. संपूर्ण वर्गाची सरासरी पंचवीस आले. म्हणून आता बघा वीस एक वीस एक्स वीस एक्स. बघा एक प्रश्न दिला, काय दिला? शिवमची सात डावासाठीची एक विशिष्ट सरासरी आहे. किती डाव? सात डाव. त्याने आठव्या डावात ऐंशी धावा करून, किती? ऐंशी धावा करून त्याची सरासरी सहा धावाने काय केली? वाढवली. तर त्याची नवीन सरासरी काढा. म्हणजे सोपा प्रश्न आहे. काय समजा समजा शिवमची सात डावांची सरासरी बरोबर आपण काय मानू? सात एक्स मानू. काय मानू आपण? सात एक्स मानू. हा, आणि काय सांगितले? आठव्या डावात, आठव्या डावात किती सांगितले? ऐंशी धावा केल्या. किती धावा केल्या? ऐंशी धावा केल्या. बघा आता हम्म मग समीकरण कसं तयार होईल? म्हणून सात एक्स अधिक ऐंशी बरोबर सरासरी कितीने वाढवले? सहा धावांनी वाढवली. सरासरी सहाने वाढवली. लक्षात ठेवा, हे तुम्हाला लक्षात यावं म्हणून लिहितो मी. आणि इथं टोटल सरासरी पाहिजे आपल्याला. टोटल डाव किती आहेत आपल्याकडे? आठ डाव आहेत. एवढं लक्षात आलं? म्हणून काय करा, हे बघा इकडचा आठ भागाकारात आहे, तिकडे घेऊन जाऊ आपण. अगोदर समीकरण मांडून घेऊ. सहाने वाढवले म्हणजे इथं काय करू, हम्म बघा सात एक्स अधिक ऐंशी भागिले आठ बरोबर एक्स अधिक सहा. म्हणून इकडचं भागाकारातलं आठ जे आहे पुढे गुणाकारात घेऊ. सात एक्स ला सात एक्स अधिक ऐंशी ला ऐंशी बरोबर आठ एक्स आठ एक्स आठ न सहाला आठ सम अठ्ठेचाळीस. इथंपर्यंत लक्षात आलं तुम्हाला? आता काय करा, आपल्याला काढायचे काय? सरासरी काढायचे. कितवी? नवीन सरासरी. जे चल आहेत एक्स एक्स ते इकडे घेऊ. आठ एक्स मायनस सात एक्स बरोबर ऐंशी प्लस मायनस झालं अठ्ठेचाळीस. म्हणून आठ एक्स मायनस एक सात एक्स म्हणजे किती? नुसता एक्स, एक एक्स राहिला. आणि ऐंशी मधून अठ्ठेचाळीस गेले, उरले किती? अं, बत्तीस उरले. मग एक्स बरोबर किती आलं? बत्तीस आलं. हे इथंपर्यंत लक्षात आलं तुम्हाला? हा, एक्स बरोबर किती आले? बत्तीस आले. आपल्याला काय त्यांच्या शिव सात डावांची संख्या, सात डावांची सरासरी बरोबर सात एक्स, म्हणून सात गुणिले एक्स ची व्हॅल्यू किती आहे? बत्तीस. सात बत्तीस म्हणजे सात दोन्ही चौदाला चार हातचाला एक, सात त्रिक एकवीस ने बावीस म्हणजे दोनशे चोवीस. आणि काय नवीन सरासरी विचारले आपल्याला, नवीन सरासरी बरोबर, नवीन सरासरी बरोबर किती आहे आपल्याकडे? एक्स अधिक सहा, एक्स अधिक सहा, म्हणून एक्स ची व्हॅल्यू किती आहे आपल्याकडे? बत्तीस अधिक सहा, म्हणून बत्तीस आणि सहा किती? अडोतीस. तर नवीन सरासरी किती आली? अडोतीस आली. लक्षात ठेवा, सोप्या सोप्या पद्धतीने, कळालं का? नादच करायचं नाही, बिनधास्त ध्यान देऊन ऐकायचं. तर आणि जर समज नाही गेलं लगेच विचारा कमेंट बॉक्समध्ये, तुम्हाला खट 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 उत्तर देण्यात येतील. लेट देईन पण थेट देईन, काय लेट देईन पण थेटच देईन, पण उत्तर देईन म्हणजे देईन, नाद करते काय? हा ओके. बघा किती ए बी सी यांचे वजन अनुक्रमे चोपन्न पॉईंट आठ केजी, साठ केजी, अडुसष्ट पॉईंट आठ केजी दिलेला आहे. तर त्याचे सरासरी वजन काढा म्हणले. सरासरी वजन एकूण बेरीज करायची आणि एकूण व्यक्ती. हा काय करायचे समजा हे सॉरी सरासरी बरोबर काय करू, एकूण सगळ्यांची बेरीज भागिले एकूण व्यक्ती बरोबर. एकूण बेरीज करून घेऊ. चोपन्न पॉईंट आठ अधिक साठ अधिक अडुसष्ट पॉईंट आठ भागिले किती आहेत व्यक्ती? तीन आहेत. या सगळ्यांची बेरीज करून घेऊ. सगळ्यांची बेरीज, यांची सगळ्यांची बेरीज अठराशे छत्तीस बरोबर आहे, भागिले तीन बरोबर. तीन भाग घाला, तीन संग अठरा, एक उरला तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, उत्तर किती आलं? सहाशे बारा. वजन काढा म्हणलं होतं सरासरी वजन, तर आपण दशांश दिला एकसष्ट पॉईंट दोन केजी सरासरी वजन. सगळ्यांचं सगळ्यांचं सरासरी वजन किती आहे? एकसष्ट पॉईंट दोन केजी. बघा शिक्षकाचे वय बरोबर बरोबर शिक्षकाचे वय बरोबर त्यांची मूळ संख्या कोणती आहे? तेरा, बरोबर. आणि फरक कितीचा आहे त्याच्यामध्ये? सरासरी तीनची. आणि नवीन जे सरासरी आहे ती किती आहे? आठ आणि तीन अकरा, बरोबर. हे अकरा तेरा आणि तीन तेरा त्रिक एकोणचाळीस, अकराला अकरा बेरीज करून ज्या नऊ आणि एक दहा शून्य हाताला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच, पन्नास वर्ष. किती? पन्नास वर्षे. लक्षात ठेवा काय शिक्षकाचे वय. बघा किती सोपा आहे. पाच संख्यांची सरासरी सतरा आहे, त्यापैकी पहिल्या चार संख्यांची सरासरी सोळा आहे, तर पाचवी संख्या विचारले. सोप्यात सोपं प्रश्न समजून गेला की उत्तर भेटेल. बघा बघा सरासरी गुणिले किती? एकूण संख्या, एकूण संख्या बरोबर काय? एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज, हे लक्षात ठेवा. सरासरी किती दिले? सतरा, एकूण संख्या पाच आणि त्यांची बेरीज सतरा पाचा पंच्याऐंशी, बरोबर आहे. अजून काय दिले? सोळा, आणि त्याची सरासरी किती दिले पहिल्या चार संख्यांची? म्हणजे सोळ चौक चौसष्ट. म्हणून काय करा, सोळ चौक चौसष्ट पंच्याऐंशी, मोठ्यातून छोटं वजा करा, पंच्याऐंशी मायनस चौसष्ट बरोबर पाच मधून चार गेला एक राहिला, आठ मधून सहा गेले दोन राहिले, म्हणजे किती? एकवीस. तर पाचवी संख्या कोणती? म्हणून पाचवी संख्या बरोबर एकवीस. लक्ष हे बघा विद्यार्थी मित्रांनो, कसं आहे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, त्यासाठी रात्रंदिवस झटावं लागते आणि जर झटायचं असेल तर मेहनतीशिवाय पर्याय नाही. यानंतर आपण सरळ व्याज बघूया. म्हणजे कसं एक एक सिरीज टप्प्या टप्प्या वाईज मध्ये घेत राहील आणि ते तुम्हाला समजत जाईल आणि सोप्या सोप्या पद्धतीने मी घेण्याचा प्रयत्न करतच आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला आहे तर जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत, गरजू विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करत चला. धन्यवाद.